ढोलवादक स्पर्धेत वाघजाई मित्रमंडळ प्रथम क्रमांक, हेदली संघाने पटकावला द्वितीय क्रमांक तर मलदोबा संघ तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी. नवलाई मित्रमंडळ कलबस्ते तेलेवाडीतर्फे भरवण्यात आलेल्या पारंपरिक ढोलवादन स्पर्धेत ढोल वाघजाई मित्रमंडळ फणसवणे प्रथम क्रमांक, हेदली संघाने पटकावला द्वितीय क्रमांक तर मलदोबा संघ तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. संगमेश्वर तालुक्यातील कलबस्ते नवलाई मित्रमंडळ तेलेवाडीच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित करण्यात आली होती. पूजेचे औचित्य साधत यावेळी प्रतिवर्षाप्रमाणे पारंपरिक ढोलवादन स्पर्धा घेण्यात आली. येथील आयोजक गेली तीन वर्ष ग्रामीण भागातील नष्ट होत चाललेल्या पारंपरिक खेळ वाद्य असेल नाहीतर मर्दान खेळ असेल या याचे आयोजन करून आपली परंपरा जतन करण्याचे कार्य करीत आहे. पहिल्या वर्षी ताशे वादन, गतवर्षी लाठीकाठी स्पर्धा घेण्यात आल्या होत्या, तर नुकतीच पारंपरिक लाकडी ढोल वादन स्पर्धा घेण्यात आली. यावेळी पंचक्रोशातील अनेक संघाने सहभाग नोंदवला. या स्पर्धेची सुरुवात संगमेश्वर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक श्री श्री नागर गुरुजी यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आली. यावेळी या स्पर्धेचे नियोजन कारण स्पष्ट करताना श्री खातू गुरुजी यांनी माहिती दिली. ढोल वादन हे पूर्वपार शिवकालीन असून त्या पूर्वीही ढोल वादन होत होते. मात्र आता या वादनात ताशाने प्रवेश केल्याने या पारंपरिक वादनाचा नाद बदलत चाललेला आहे. आज ढोल वादन मागे पडत असून सध्या पुणेरी ढोल आणि नाशिक ढोल यांचे आकर्षण अधिक असल्याने कोकणी ढोल स्पर्धेतून मागे पडत चालला असल्याचे सांगून या वादनात कुठेतरी शिस्तबद्ध यावी म्हणून पुणे येथे एकोणीसशे साठ साली गणपती उत्सवात अप्पा पेंडसे यांनी ढोल पथकाची स्थापना केली. आज नाशिक आणि पुणे ढोल पथकामध्ये हजारो तरुण तरुणी आपले करिअर करत आहेत. मात्र कोकणी पारंपरिक ढोल वादनात व्यासपीठ मिळावे म्हणून मात्र कोकणी पारंपरिक ढोल वादनाला व्यासपीठ मिळावे म्हणून केलेला हा प्रयत्न असल्याची माहिती दिली. यावेळी ढोलवादन स्पर्धेत वाघजाई मित्रमंडळ फणसवणे प्रथम क्रमांक मिळवला. हेदली संघाने पटकावला द्वितीय क्रमांक तर मलदोबा संघ तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सर्व विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी पंच म्हणून संगमेश्वरचे श्री सुनील शेठ इंदुलकर, सो सोनगिरीचे श्री अजिंक्य रसाळ यांनी काम पाहिले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री खातू गुरुजी संतोष नेवरेकर यांनी केले. Loknirman News चॅनलसाठी सत्यवान विचारे, संगमेश्वर.
गणेश पात्रे यांनी चांगला ढोल वाजवला पाहिजे. यांच्याकडून सुरेश खाडगे यांचं पारितोषिक आलेलं आहे. ढोल चांगला वाजवायचा.
सुरेश घाडगे यांच्याकडून रोख रुपये दोनशे रुपयाचे पारितोषिक या ठिकाणी. कसबा तीनपती नका घाडगे यांच्याकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक डिक्लेअर केलेलं आहे.
गणेश पात्रे यांनी चांगला ढोल वाजवला पाहिजे. यांच्याकडून सुरेश घाडगे यांचं पारितोषिक आलेलं आहे. ढोल चांगला वाजवायचा.